राज्यातील लालपरीचा प्रवास महागलाय. त्याशिवाय मुंबईत रिक्षा आणि टॅक्सीचा प्रवासही महागणार आहे. पाहूया स्पेशल रिपोर्ट.
निवडणुकांआधी आणि निवडणुकीदरम्यान अनेक सत्ताधारी नेत्यांनी विविध योजनांमुळे एसटी बस नफ्यात आल्याचे दावे केले होते. मात्र त्यापैकीच अनेक नेते आता तोट्याचं कारण देत एसटी तिकीट दरवाढीच्या प्रस्तावाचं समर्थन करू लागले आहेत. एसटीच्या तिकीट दरात काल मध्यरात्रीपासूनच 14.95% वाढ लागू झाली आहे आणि मुंबईत तर सर्वच प्रकारच्या वाहनांच्या तिकीट दरात भाववाढ झाली. मुंबईत 1 फेब्रुवारीपासून रिक्षाचं किमान भाडं आधी 23 होतं, 1 फेब्रुवारीपासून 26 होणार आहे. 28 रुपयांना पडणारं टॅक्सीचं मीटर आता टॅक्सीत बसल्या बसल्याच 31 रुपये आकारेल. कूल कॅब 40 वरून 48 रुपये, तर एसटी बसचं किमान भाडं 8 रुपये 70 पैशावरून 11 रुपये. मुंबई ते पुणे सध्या बसचं भाडं 235 ऐवजी आता 272 झालंय, वाढ 37 रुपयांची. शिवनेरीचं भाडं 525 वरून 602, वाढ 77 रुपयांची. शिवशाहीद्वारे मुंबई पुणे प्रवास 350 वरून 403, वाढ 53 रुपयांची. मुंबई ते कोल्हापूर सध्या बसचं भाडं 565 वरून 654, तिकीट भाडं 89 रुपयांनी वाढवलं. शिवनेरीसाठी 1260 वरून 1448 रुपये, वाढ 188ची. शिवशाहीचा प्रवास 840 वरून 968 वर, वाढ 128 रुपयांची. मुंबई ते सांगली साध्या बसचं भाडं 585 वरून 674, भाडेवाढ 89 रुपये. शिवनेरीचा प्रवास 1300 वरून 1495, वाढ 195 रुपये. शिवशाहीचा मुंबई ते सांगली प्रवास 870 वरून 997 इतका, भाडेवाढ 127 रुपये.
प्राधिकरणाच्या बैठकीमध्ये ही चर्चा होऊन चर्चेमध्ये 14.95% भाडेवाढ ही एसटीची झालेली आहे आणि ती अपरिहार्य आहे, कारण गेले 3 वर्षे ही भाडेवाढ झाली नव्हती आणि काल ही भाडेवाढ झालेली आहे, कारण 3 कोटी रुपये दर दिवसाचा तोटा एसटी महामंडळाला होत होता, एसटी चालवणं कठीण होत होतं, अशी परिस्थिती निर्माण झाली होती.
3 महिन्यापूर्वी एसटीच्या महामंडळाच्या उपाध्यक्षांनी एसटी फायद्यात आहे, एसटी खूप चांगली चालू आहे अशा प्रकारची घोषणा केली होती, अशा प्रकारची भूमिका घेतली होती. नागपूरच्या अधिवेशनात एसटीतल्या टेंडरमधला 2800 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार घोटाळा समोर आणलेला आहे. ज्या पद्धतीनं खाजगी बसेस चालतात, 1310 बसेस घेतल्या जात होत्या, हा आवाज उठवल्यानंतर आता Devendra Fadnavis मुख्यमंत्र्यांनी ही प्रक्रिया थांबविलेली आहे. म्हणजे एकीकडे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर होतो आणि एकीकडे एसटी तोट्यात गेली असं सांगायचं.
Hira Dhakane, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.